जुन्या मुंबईत चहाचे हॉटेल आणि पाव बिस्कुटाची बेकरी हे दोन धंदे प्रामुख्यानं भंडारी लोकांच्या हातात होते. संबंध मुंबईला ब्रेड, पाव, लिमजी बिस्किटं या भंडारी बेकऱ्याच पुरवीत असत आणि गोऱ्या लोकांच्या खानावळीतही त्या ब्रेड पावांची लज्जत वाखाणली जात असे. काही भंडारी हॉटेलात चहाशिवाय मांसाहाराची फार चोखट सोय असे आणि अशी तीन चार जुन्यातली जुनी भंडारी हॉटेले कोटात नि गिरगावात अजून चालू आहेत. भंडारी हॉटेलातच चहा मिळत असल्यामुळे बामणांची पंचाईत व्हायची. गिरगावात एक दोन बामणांची छुपी हॉटेलं गल्ली कुच्चीत असायची. तेथे गुपचूप जाऊन कित्येक बामण चहाची तलफ चोरून भागवीत असत. कारण त्याकाळी हॉटेलात उघडपणे चहा पिणे अथवा काही खाणे प्रशस्त मानले जात नसे. चार पाच मंडळींनी कुडाच्या पडद्याआड गुपचूप बसून खावे, प्यावे नि पसार व्हावे. दारूच्या गुत्त्यात शिरणाऱ्याकडे लोक जितक्या कुत्सित कान्या नजरेने पाहत नि धिक्कार दर्शवीत, त्याच नजरेने लोक हॉटेलगामी प्राण्यांकडे पाहत असत. मात्र या बामणी छुप्या हॉटेलात बामणांचाच प्रवेश व्हायचा, इतरांना तिथे मज्जाव असायचा. पहिल्यापासूनच मुंबई शहर म्हणजे नोकरमान्यांचे माहेरघर. बाहेरगावाहून नोकऱ्यांनिमित्त तरुणांच्या टोळ्याच्या टोळ्या नित्य येथे यायच्या. बिनहाडाची म्हणजे चंबू गबाळे ठेवण्याची सोय एखाद्या ओळखीच्या किंवा नातेवाईकाच्या ओसरीवर झाली तरी मम्मची ब्याद तो किती दिवस भागवणार? अर्थात सार्वजनिक खानावळीची आवश्यकता पुढे आली. या दिशेला पहिला धाडसी यत्न भटवाडीतल्या सखुबाईनं केला. विधवाबाईनं असा एखादा स्वतंत्र धंदा अगर व्यवसाय करणे ही कल्पनाच त्या काळी मोठी बंडखोर. शहाण्या सुरत्यांच्या भावना एकदम जखमी व्हायच्या. पण सखुबाईने सर्व सामाजिक विकल्पांना जुगारून खानावळीचा धंदा सुरू केला. मुंबईच्या हिंदू खानावळीच्या इतिहासात त्या सखुबाईचं नाव अग्रगण्य आहे. सखुबाईनं खानावळ उघडताच पहिला मोठा पेचप्रसंगाचा प्रश्न आला, तो म्हणजे आमच्या नाठाळ जातीभेदाचा. खानावळीत बामण येणार, तसे इतर 18 पगड बामणेतर सुद्धा येणारच. या सगळ्यांच्या निरनिराळ्या जातवार पंक्ती मांडायच्या तर मलबार हिलचे अंगणसुद्धा पुरायचे नाही आणि बामणेतरांच्या पंक्तीला बामणे जीव गेला तरी बसायची नाही. या पेचावरती सखुबाईनं दणदणीत तोड काढली. तिनं प्रत्येक अन्नार्थी बुभिक्षकाला स्पष्ट सांगितले, माझी खानावळ अन्नार्थ्यांसाठी आहे. मी बामण ओळखीत नाही नि जातपात मानित नाही. प्रत्येक हिंदूला मी एका पंक्तीला सारखे वाढणार. अगदी पाटाला पाट नि ताटाला ताट भिडवून वाढणार. जरूर असेल तर त्यांनी यावे, नसेल त्यांनी खुशाल भुके मरावे, मला त्याची पर्वा नाही. कोणी कुरबूर दुरदूर करील त्याला भरल्या ताटावरनं ओढून उठवून हाकलून देईन. झाले. कर्दनकाळ सखुबाईचा हा दंडक जाहीर होताच यच्चावत बामणे नि बामणेतर खानावळीला पाटाला पाट भिळवून गुन्ह्या गोविंदानं जेवू लागले.
सकाळ संध्याकाळ 1500 पानं उठू लागली. हाताच्या बोटावर मोजण्याइतके काही कर्मठ ब्राह्मण सखुबाईच्या खास मेहरबानीने मुकटे नेसून एका लहानशा अंधाऱ्या खोलीत सोवळ्यानं जेवत असत. त्या खोलीला सखुबाई विटाळशीची खोली असे म्हणत. मोठ्या पंक्तीत वाढणी चालत असली म्हणजे साहजिकच त्या सोवळ्या ब्राह्मणांकडे वाढप्यांचं दुर्लक्ष व्हायचं. अहो आमटी आणा, चपाती आणा, हे आणा, ते आणा असं ते ओरडा करायचे. बराच ओरडा झाला की सखुबाई गरजायची, अरे बंड्या, त्या विटाळशा बाया काय बोंबलतायत तिकडे पहा. त्या सोवळ्या जेवकरांची तक्रार केली तर बाई स्पष्ट सांगायची, हे पहा, मोठ्या पंक्तीचं काम टाकून तुमच्याकडे पेशल पाहणार कोण? तुम्हाला सगळे पेशल पाहिजे तर ते मला जमणार नाही. वाढप्यांच्या सोयीसोयीनंच घेतले पाहिजे तुम्हाला. चांगले मोठ्या जमातीत बसून गुन्ह्या गोविंदानं खावे, गप्पा गोष्टी सांगाव्या. ते बसता कशाला त्या अंधाऱ्या खोलगटात सुतक्यासारखे? सखुबाईचे उदाहरण पाहून मागाहून गिरगावात आणखी 3-4 ब्राह्मण विधवांनी खानावळीचा उपक्रम सुरू केला आणि तो अगदी सखुबाईच्या शिस्तीनं चालवला. झावबाच्या वाडीतली भीमाबाई आणि मुगभाटातली चंद्रभागाबाई यांच्या खानावळी सारख्या जोरात चालत असत. दरमहा रुपये 7 आणि 7.5 असे दोनच भाव असत. 7वाल्यांना ताक आणि 7.5वाल्यांना दूध दही एवढाच तो काय फरक. बाकी सगळी व्यवस्था सारखी. त्यात प्रपंच नाही. रविवारी काहीतरी पेशल बेत असायचा आणि तो मंडळींना विचारून ठरायचा. सणावारी मिष्टान्न भोजनाच्या वेळी कोणी कमी जेवलं तर बाई उस्तळायची, काय रे, आधी कुठे हॉटेलात शेण खाऊन आला होतास काय वाटतं, असा भरमंडळीत टोमणा द्यायची. प्रत्येक असामीला दरमहा 4 पाहुणं फुकट. मग ते पेशल बेताला अथवा सणावारी आणले तरी तक्रार नाही. एखादा इसम 2-3 वेळा आला नाही तर सखुबाई लगेच त्याच्या बिऱ्हाडी आपला माणूस पाठवून चौकशी करायची आणि आजारी असला तर तो बरा होऊन जेवायला परत येईपर्यंत दोन्ही वेळेला साबुदाण्याची पेज बिनचूक घरपोच पाठवायची. हा प्रघात बाकीच्या सर्व खानावळींनीही पाळत असला. सखुबाईच्या तोंडाला फारसे कोणी तोंड देत नसत. देईल त्याचे असे काही वाभाडे काढायची ती का सगळ्या पंक्तीची भरमसाठ करमणूक. तिचा तोंडपट्टा चालता असता मध्येच कोणी काही बोलला तर मग एक पेटंट वाक्य असायचं, चूप, मध्येच मला अँटरप्रँट करू नको. अरे एवढा मोठा तो जस्टिस रानडा आणि तो चंद्रावखर माझ्या खानावळीत जेवले म्हणून हायकोर्टाचे जडच झाले, समजलास? एखाद्याचे 2 महिन्याचे बिल थकले आणि तो लाजेकाजेसाठी खानावळीत येण्याचे टाळू लागला तर बाई त्याला मुद्दाम बोलावून आणायची आणि हात धरून जेवायला घालायची. मग सगळ्या पंक्तीत त्याची कानउघाडणी करायची.
अरे, मुंबईची नोकरी म्हणजे अळवावरचं पाणी. आज गेली तर उद्या मिळेल दुसरी. पण मेल्या, उपाशी राहून तू काय करणार? उपाशी पोटानं नोकऱ्या मिळत नाहीत. तुझा हात चालेल तेव्हा दे पैसे, पण जेवायला टाळाटाळ करशील तर ओतीन भाताचा आधान तुझ्या बोडक्यावर. पंक्ती चालल्या असताना कमरेवर हात देऊन बाई पंक्तीतून शतपावल्या घालायची. प्रत्येकावर काही ना काही टीका टिप्पणी टिंगल सारखी चालायची. सणावारी तर पोटभर जेवण्यावरती तिचा फार मोठा कटाक्ष. मधून मधून एका रांगेनं चार पाच बामणे सारखे बसलेले पाहिले का मग सोवळ्यावरती सखुबाईंचं टिंगल पुराण असं काही बेफाम चालायचं का पुढच्या खेपेला ते सारे बामण पंगत मोडून सरमिसळ बसायचे. तात्पर्य, सहभोजनाच्या जातीभेदाचे बंध तुटले नाहीत तरी किंचित ढिले पाडण्याची कामगिरी आजकालच्या समाजसुधारकांच्या कल्पनेत फुरफुरण्यापूर्वीच सखुबाईनं हा धाडसी प्रयोग केलेला आहे आणि त्याचे महत्त्व हिंदूंच्या सामाजिक सुधारणेच्या इतिहासात डावलता येणार नाही. प्रबोध.